जय शिवराय मित्रांनो, 26 ऑक्टोबरचा पाऊस कोणत्या भागामध्ये कशा पद्धतीनं असणार आहे ते सुद्धा पाहूयात. 27-28 तारखेचं वातावरण सुद्धा पूर्व विदर्भासारख्या ठिकाणी, पूर्व मराठवाड्यासारख्या ठिकाणी पावसाची परिस्थिती कायम असणार आहे. त्यानंतर जे काही वातावरण आहे एवढा महिना ऑक्टोबर संपूर्ण 31 तारखेपर्यंत त्या वातावरणाची जी काही भागव्याप्ती आहे त्या भागांमध्ये कोणते जिल्हे येत आहेत त्या संदर्भात देखील पाहूयात. पहाटच्या वेळेला 7:30 7 सुमारास नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, विदर्भात काही ठिकाणी, जळगाव, खानदेश अनेक ठिकाणी पहाटे सुद्धा पाणी असणार आहे. यात नंदुरबार, शहाद्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाची नोंद पहाटे पहाटे देखील होईल. त्यानंतर चालू लोणार वगैरे चालू सांगितलं स्वतः चालूच राहणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सकाळच्या वेळेला आभाळ गच्च भरून असेल, पाण्याची शक्यता आहे. दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही भागांची व्याप्ती कमी होते 26 पासून. त्यानंतर सुद्धा एक तारीख देतो तुम्हाला, आज त्या दिवशी सुद्धा वाढणार आहे. थंडी संदर्भात देखील बोलणारच आहोत. 26 ऑक्टोबरचा पाणी असेल, अहिल्यानगरच्या वरील कोपरगाव वगैरे भागात देखील 26 ऑक्टोबरचा पाणी असणार आहे. पाणी कधी उघडणार हे सांगतोय. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि परभणीच्या, हिंगोलीच्या वसमत वगैरे परिसरामध्ये 26चा पाणी आहे. नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, हिंगणघाट, अमरावती ह्या भागात देखील सकाळी पहाटे काही ठिकाणी राहू शकतो. आणि परत याच भागांमध्ये 26 ऑक्टोबरला कोणत्याही वेळेला, वाऱ्यामुळे तिची वेळ फिक्सेबल नाहीये, कोणत्याही वेळेला पडू शकतो. नंदुरबार, शहादा बाकी आहे, कोल्हापूर, सांगली परिसर, सातारा, पुणे उद्या पण आहे. पण यावेळी काय होईल, मान्सून सारखं वातावरण मान्सून सारखंच झालंय. पण यावेळी तसं मान्सूनच्या काळामध्ये सह्याद्री पर्वतरांगा, डोंगराळ भाग जो आहे पुण्याचा पश्चिम साईड त्या भागांना होत राहील. नाशिकची थोडी वेस ओलांडली, येवला, सटाणा वगैरे भागात तो राहील. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर भागात देखील 26 ऑक्टोबरला पाणी आहे. मित्रांनो, 27 तारखेला चक्रीवादळामुळे काही भागांमध्ये जे काही सायक्लॉनिक सिस्टम बनले त्यामुळे सुरत, गुजरात अनेक भागांमध्ये जलप्रलय जो झालता ना आपल्याकडे सप्टेंबरला, तो जलप्रलय पाहायला मिळू शकतो. यामध्ये बऱ्याच ठिकाणचा समावेश आहे, गुजरातच्या वडोदरा, अहमदाबाद, राजकोटच्या दक्षिणेकडील भागांचा. ठीक आहे, शहादा पण ती परिस्थिती 28ला पाहायला मिळेल. 27 तारखेचं वातावरण धुळे वगैरे भागात आहे. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया भागांना स्थानिक वातावरणाचा पडला पडला. 27ला फारसा पाऊस नाही, काही फार थोडीफार कामे मराठवाड्याला आणि विदर्भाला करून देईल. अहिल्यानगरला पश्चिम भागांमध्ये ते कामे करता येणार नाहीये. कोल्हापूर, सांगलीला वाऱ्यामुळे थोडेफार कामे करता येईल, पण पाऊस आहेच. 28 तारखेला आता बघा, अरबी समुद्राचा चक्रीवादळाचा जोर आहे तो जातोय गुजरातकडे. ठीक आहे, पश्चिमेकडील भागामध्ये तो सरकतोय, खानदेशकडे सरकतोय, पण बंगालच्या उपसागरात पुन्हा वळवळ सुरू झाली आहे. तिथे परत एक चक्रीवादळाचा सामना मराठवाड्यासाठी पुन्हा एकदा करावा लागणार आहे. प्रामुख्याने 28 तारखेला जालन्यात भाग बदलत पद्धतीनं, परभणीमध्ये भाग बदलत पद्धतीनं, नागपूर, लातूरच्या काही मोजक्या भागांमध्ये भाग बदलत पद्धतीनं, यामध्ये चंद्रपूर बऱ्याच ठिकाणी आहे. नागपूर पुन्हा एकदा ढगाळलेलं वातावरण, धुळीचं वातावरण असणार आहे. 28 तारीख ती येते आणि 29 तारखेला ॲक्च्युअल हा पाऊस अनेक भागांमध्ये मराठवाड्यासह छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, कन्नड, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद 29 तारीख पुन्हा आजच्या सारखीच पद्धतीने आहे. ढगाळलेली परिस्थिती आहे. जास्त पाऊस व्हायचा देखील अंदाज आहे काही काही ठिकाणी, काही 20%, सॉरी त्यावेळेस 40%, 30% भाग सोडणार सुद्धा आहे.
ठीक आहे, तर अशी परिस्थिती परत 29 ऑक्टोबरची देखील आहे. अमरावती, नागपूर काही ठिकाणी वाहुनी पावसाची नोंद होईल. नागपूरला 1-2 ठिकाणी अतिवृष्टी राहील. धुळ्याला, जळगावला सुद्धा मुसळधार पाऊस 29 तारखेला आहे. याचा फटका दक्षिण महाराष्ट्र, मराठवाड्यातील लातूर, परभणी भागामध्ये फारसा नाही. 29 ऑक्टोबरचा सुरुवातीपासून ऐकणाऱ्यांना समजला असेल. त्यानंतर परिस्थिती 30 ऑक्टोबरपासून आहे. खानदेश जवळपास त्या दिवशी सुद्धा 60 50-60ची व्याप्ती घेऊन चालणार आहे. नंदुरबारचा समावेश असेल. पाऊस भुरभुर किंवा दमदार, काही ठिकाणी जोरदार असा खानदेशच्या, धुळ्याचा, जळगावचा समावेश असेल. असे अनेक भाग आहेत तिथे देखील पावसाची रेलचेल पाहायला मिळते. अकोला, अमरावती 30 तारखेला आहे. 31 तारखेला पावसाची मजल महाराष्ट्रातून काही भागातनं मोकळी व्हायला सुरुवात होईल, पण याच्यामध्ये काही तुरळक भाग अहिल्यानगरचे, काही भाग संभाजीनगरचे आणि अकोला अमरावतीचे देखील काही मोजके भाग असतील. 1 तारखेला वातावरण जे आहे ढगाळलेलं, धुरकट वगैरे वगैरे पाहायला मिळेल. इथे सुद्धा दक्षिण महाराष्ट्रात हलक्या सरी, अकोला अमरावतीमध्ये हलक्या सरी, कारण की आता WDचं वातावरण थंडी घेऊन MP मध्ये 2 तारखेला आणि 3 तारखेला ते महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती होईल थंडीबाबत ते सांगता येत नाहीये, कारण की परत एकदा अरबी समुद्रातच 1-2 तारखेला चक्रीवादळाचा पुन्हा, म्हणजे ह्या चक्रीवादळ म्हणून नाही पण सायक्लोनिक सिस्टम सारखा आहे. ही सायक्लोनिक सिस्टम गोलाकार वाऱ्यामध्ये फिरते आहे आणि ती परिस्थिती परत एकदा नोव्हेंबर महिन्याच्या काही कालखंडामध्ये, जसं की 4-5 तारीख आपण मागच्या वेळी सांगितली, त्या कालखंडामध्ये सक्रिय होण्याचा अंदाज आहे. पण त्याच टायमिंगला 3, 4, 5, 6, 7ला सकाळची आणि संध्याकाळची थंडी वाढणार आहे. ठीक आहे, दिवसाला टेम्परेचर कमी राहणार आहे, असं 32 33 वगैरे त्यामध्ये फारसं नाही आहे, पण अशा प्रकारे आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जवळपास 1, 2, 5 नोव्हेंबरपर्यंतचा अंदाज मागे दिलाय, आताही दिलाय. राज्यातलं वातावरण थोडक्यात जर सांगायचं झालं तर 31 तारखेपर्यंत कमी होणार नाही, फक्त 26-27ला दक्षिण महाराष्ट्राकडनं, लातूरकडनं ते वातावरण कमी राहणार आहे. खूप कमी म्हणजे 10-20% भागांनाच तो पाऊस झाला चालला, अशा प्रकारचं 2-4 दिवस चालणार आहे. पण खानदेशचं वातावरण जवळपास 6-7 दिवस कायम राहील. नांदेडसाठी थोडा धोका आहेच अजून 5-6 दिवस, काही भागांना कमी, काही भागांना जास्त, पण ते चालतच राहणार आहे. त्यानंतर परिस्थिती अकोला अमरावती 1 तारखेपर्यंत हे वातावरण खराबच असणार आहे. त्यानंतर गुजरातमुळे नंदुरबार, शहादाकडे जे काही भाग आहेत यांना थोडा अलर्ट राहील. गुजरातमध्ये काही ठिकाणी जलप्रलय जो झालता मराठवाड्यामध्ये मागच्या वेळेस, ती परिस्थिती पाहायला मिळेल. ठीक आहे, जय शिवराय, धन्यवाद.